लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी येते पाचोड पैठण येथून. पैठण तालुक्यातील पाचोड येथे शिवजयंतीनिमित्त शांतता समितीची बैठक, त्याचप्रमाणे नवीन कायद्याच्या अंमलबजावणीची माहिती नागरिकांना व्हावी या दृष्टिकोनातून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत अधिक माहिती अशी की भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस या नवीन कायद्याची अंमलबजावणी नागरिकांना माहीत हवी या दृष्टिकोनातून दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अतुल शेळके लॉन्स, पाचोड, पैठण रोड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नवीन कायदे प्रशिक्षण जनजागृती कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी पाचोड हद्दीतील पोलीस पाटील, ग्रामसुरक्षा दल सदस्य, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव यांच्यासाठी नवीन अंमलात आलेले कायदेविषयक कार्यशाळा तसेच छत्रपती शिवजयंती निमित्ताने शांतता समिती बैठकीचे आयोजन केले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या नेतृत्वाने कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या लहान थोर ज्येष्ठ नागरिकांना पोलीस पाटील, ग्रामसुरक्षा दल जवान सदस्य, जयंती मंडळ सभासदांना शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर एक उत्तम प्रकारे चांगले वक्ते कार्यक्रमासाठी आणून त्यांच्या भाषणाद्वारे नव्या पिढीला महापुरुषांच्या विचारांची वर्षाव करून एक नवीन धोरण आखावे, जेणेकरून जयंतीसाठी डीजे लाऊडस्पीकर न लावता शांततेच्या मार्गाने शिवजयंती साजरी करण्यात यावी असे आवाहन केले. त्यानंतर लगेच पाचोड हद्द पैठण तालुक्यातील नांदर आणि हर्षी या गावातील जयंती मंडळांनी डीजे व लाऊडस्पीकर न लावता शिवजयंती मोठ्या थाटामाटात शांततेच्या मार्गाने साजरी करू असे आश्वासन दिल्याने शिवजयंती उत्सव समिती मंडळाचा पाचोड पोलीस ठाण्यामार्फत सत्कार करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक राम बारहाते आणि ॲडव्होकेट धायाकर यांनी उपस्थितांना कायद्याचे कलम व नियम सांगून योग्य प्रकारे मार्गदर्शन केले. लहान चिमुकल्या मुलीने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल निवडक अशी माहिती सांगून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या प्रसंगी श्री जाधव, ज्ञानेश्वर राडकर, गोविंद राऊत, बोबडे यांच्यासह महिला व पुरुष पोलीस पाटील व ग्राम उत्सव समिती सदस्य, पत्रकार सिद्धार्थ मगर, राहुल गिरे, भगवान सोरमारे, सिद्धार्थ वावळ, व्यापारी आणि प्रतिष्ठित नागरिक आदींची उपस्थिती होती.
आज इथं हजर आले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आपल्याला आता येत्या एकोणावीस फेब्रुवारीला शिवजयंती साजरी करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिवजयंती आहे ती आपल्याला एकदम साध्या पद्धतीनं डीजेच्या शिवाय पारंपरिक वाद्याचा वापर कसं करून करता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. सर्व पोलीस पाटील आणि जे शिवजयंतीचे देखील आलेले सदस्य आयोजक त्यांना मी सूचित करू इच्छितो की काही दिवसातच.
त्या खुनाची शिक्षा जेलमध्ये भोगत आहे आणि तो जेलमध्ये ती सजा हे भोगत असताना तो जर पुन्हा पॅरोलवर कधी आला आणि जर त्याला पुन्हा अशा पद्धतीचं कृत्य जर कधी केलं तर त्या व्यक्तीला सुद्धा मृत्यू किंवा आजन्म कारावासाची शिक्षा त्या व्यक्तीच्या नैसर्गिक आयुर्मर्यादेच्या काळात त्याला तुरुंगातच आयुष्य घालवावे लागेल, अशी सश्रम कारावासाची शिक्षा होईल असं या ठिकाणी अंतर्भूत करण्यात आलेलं आहे. म्हणजे
तर सत्यता लागते, बरोबर आहे नाही? वास्तव जे खरं आहे ग्रामीण भागात तर हेच लागत. कायदा असा काय बेसिक ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य लोकांना दैनंदिन जीवनामध्ये आहे की कुणाला तरी कायदेशीर गरज लागल्यावर तुम्हाला जर कोणी सांगायला काय अधिकार आहेत, लहान मुलांचे अधिकार, महिलांचे अधिकार आहेत. पण त्याचसोबत आजच्या या काळामध्ये बंधनकारक आहेत तुम्हाला, आणि ती दहा ते अकरा कर्तव्य आहेत की आपल्याला आपल्या राष्ट्राबद्दल अभिमान असला पाहिजे, आपल्याला आपल्या राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत आणि राष्ट्राबद्दल प्रेम असलं पाहिजे, आणि आपण हे आपला ऐतिहासिक वारसा.
जगाविख्यात विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज छत्र श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात, अंगावर सरकट काटे येतात, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते. अशा महान छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सोळा एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ व त्यांच्या बाबांचे नाव छत्र शिव शहाजीराजे असे होते. कोणी म्हणते की मला शिवाजी महाराज व्हायचं, कोणी म्हणते की मला संभाजी महाराज व्हायचं, पण त्याने एक वाक्य लक्षात ठेवा, ज्याला बाईतली नारी काय कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली ताई काय कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण काय कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी काय कळाली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. त्याला बाईतली आई काय कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. तिथल्या लोकांना जर सोडा, तिथल्या दारुखोरांना तरी विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा कसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा कसा होता, जाऊन ते सह्याद्री आणि लोहिना माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. एवढं बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देते. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद छोटी.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदूळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.